नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण चटपटीत आणि झणझणीत अशी मस्त kadhi gole करणार आहोत. मस्त तोंडाला चव आणणारे छान अशी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी काही साहित्य घेतले आहे ते पाहूया. एक वाटी मी तुरीची डाळ भिजवून घेतलेली आहे एक ते दोन तास आणि छान चाळणीवर निथळून घेतलेली आहे. बघा छान मस्त निथळलेली आहे डाळ, त्यामध्ये बिलकुल पाणी नाही आहे. त्यानंतर काही साहित्य, जिरं घेतलेलं एक चम्मच, धनिया पावडर घेतलेली आहे एक चम्मच, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेला आहे भरपूर असा कट करून, आणि तिखटपणा येण्यासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, पाच ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मस्त अशी चटपटीत आणि झणझणीत. चला तर आपण आता डाळ घालूया मिक्सरच्या पॉटमध्ये आणि जे मसाले घेतलेले आहेत ते संपूर्ण मसाले आपण घालून घेऊया. छान झणझणीत असे मस्त आपले जे गोळे होणार आहे कढीमध्ये घालायचे चटपटीत अशा चवीचे. थोडीसा कोथिंबीर घालूया, पाच ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यामुळे मस्त झणझणीत अशा आपले गोळे तयार होणार आहेत. आणि रवाळ अशी आपण पेस्ट तयार करून घेऊया. बघा अशा पद्धतीचे आपल्याला वाटण हवे आहे. मस्त घट्टसर असे वाटण केल्याने आपले छान गोळे तयार होतात. बघा मस्त छान आपल्याला तयार झालेलं आहे वाटण. कोरडं व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घेऊया. संपूर्ण मसाले डाळीला छान लागतील मिक्स केल्याने व्यवस्थित. बघा छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही गोळे बनवू शकता, लहान मोठे किंवा मध्यम आकाराचे. बघा मी मध्यम आकाराचे असे गोळे बनवून घेतलेले आहेत. मध्यम आकाराचे गोळे केल्याने ते लवकर शिजतात. अगदीच मोठे गोळे केले की शिजायला वेळ लागतो आणि आपली जी kadhi आहे ती लवकर मग घट्टसर होते. बघा अशा पद्धतीची करून घेऊया. छान असे चटपटीत असे गोळे तयार होतात. आता कढीचे साहित्य घेतलेले आहे ते पाहूया. बघा दोन चम्मच मी बेसन घेतलेले आहे, एक चम्मच जिरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडासा कोथिंबीर घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि घरी जमवलेलं छान थोडंसं आंबटसर एक ते दीड पाव दही घेतलेलं आहे.
आता आपण कढीचे मिश्रण तयार करून घेऊया. बघा त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये जे दही घेतलेलं आहे छान घट्टसर आहे ते घालून घेऊया आणि हे संपूर्ण मसाले घालून घेऊया. बघा लसूण पाकळ्या घालूया, हिरवी मिरची घालूया, कोथिंबीर घालूया आणि कढीपत्ता घालूया, जिरे घालून घेऊया आणि बेसन घेतलेलं आहे दोन चम्मच ते घालूया, चवीनुसार मीठ घालूया. आता हे संपूर्ण मिश्रणचे छान आपण पेस्ट तयार करून घेऊया. त्यामुळे जे आपण दही घातलेलं आहे ती कढी आपली फुटल्यासारखी होणार नाही. अशा पद्धतीने आपण दही फेटून घेतल्याने छान अशी खमंग आपले आता कढी तयार होणार आहे. आता कढीला आपण फोडणी घालूया. त्यासाठी कढईमध्ये मी एक ते दीड पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये आपण जिरं मोहरी घालूया. मोहरी घातलेली आहे अर्धा चम्मच, जिरे घातलेले आहे अर्धा चम्मच, पाच ते सात लवंगा आणि मिरे घातलेले आहे पाच. त्यानंतर त्यामध्ये अर्धा थोडीशी हळद घातलेली आहे पाऊण चम्मच, थोडासा हिंग घातलेला आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता घातल्याने छान झणझणीत अशी चटपटीत चव येते आपल्या कढीला. बघा छान मस्त कुरकुरीत आपला कढीपत्ता झालेला आहे आणि थोडासा कोथिंबीर घातलेला आहे तेलामध्ये फ्राय करून. आता आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते घालूया. आता हे कढीचे मिश्रण तुम्हाला पातळ वाटत असेल पण शिजल्यानंतर कढी छान मस्त घट्टसर आपली छान कढी तयार होते. आता एक मस्त कढीला उकळी काढून घेऊया. बघा झणझणीत आणि चटपटीत अशी आपली कढी तयार झालेली आहे. आता कढीला छान उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये जे गोळे बनवलेले आहेत डाळीचे ते सोडूया. गोड हे उकळीवरच सोडायचे, नाहीतर ते थंड कढीमध्ये जर घातले तुम्ही सिम गॅस करून तर आपले गोळे ते फुटून जातील किंवा फसतील, त्याचा छान गोल आकार राहणार नाही. बघा कढीला छान उकळी आलेली आहे. आता आपण जे गोळे बनवून घेतलेले आहे ते एक एक असा सोडून घेऊया सर्व बाजूनी. बघा सर्व बाजूने असे गोळे सोडून घेऊया. बघा संपूर्ण गोळे सोडून झालेले आहेत आपले. आणि वरून थोडासा कोथिंबीर घालूया, चवीनुसार त्यामध्ये मीठ घालूया. बघा मस्त आता कढीला छान उकळी आलेली आहे आणि एक ते दोन मिनिटानंतर जे गोळे आहेत ते थोडेसे कडक होतात आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने फिरून घेऊया. बघा गोळे छान व्यवस्थित शिजलेले आहेत. थोडेसे गोळे असे अधूनमधून असे फिरून घेऊया, त्यामुळे आपले जे गोळे आहेत ते संपूर्ण बाजूने छान शिजल्या जातील. बघा आता छान आता आता कढी आपण मंद आचेवर दहा मिनिटं शिजायला ठेवूया. दहा मिनिटांनी बघा कढीचे गोळे पूर्ण शिजलेले आहेत आणि असे वरती तरंगायला लागले. आपले हे संपूर्ण गोळे आता शिजलेले आहेत.
चटपटीत अशी आपली kadhi gole तयार झालेले आहेत. बघा, छान आपली चटपटीत kadhi gole तयार झालेले आहेत. चला तर आपण आता डिशमध्ये घेऊया. भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर किंवा भाताबरोबर खूप छान लागतात हे. बघा किती मस्त kadhi gole आपले चमचमीत असे kadhi gole, झणझणीत असे kadhi gole तयार झालेले आहे. तोंडाला चव आणणारे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.